अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
माधवराव कुलकर्णी, वार्ड क्रमांक चाळीस गणेशनगरचा नगरसेवक होतो. आता या प्रभाग क्रमांक अकरा मध्ये ब मध्ये बद्रीनाथ ठोंबरे, ब मध्ये काय संगीत सविता गणेश तेलोरे, क मध्ये शिवाजी मकरंद कुलकर्णी आणि ड मध्ये शिवम पवार पाटील असे चार उमेदवार आहे. आमचं विजन एकच आहे, वार्डाच्या हिशोबाने, प्रभागाच्या हिशोबाने पाणी स्वच्छ, स्मार्ट सिटी, रस्ते, त्याच्यानंतर पूर्ण प्रभाग हा सीसीटीव्ही आणि सुरक्षा. मेन म्हणलं तर व्यापाराच्या दृष्टिकोनातून चिस्त्यापासून तर बळीराम पाटील पर्यंत एकही स्वच्छता, टॉयलेट जेंट्स असो किंवा महिलांचा असो, यांचा कोणत्याही प्रकारचं हे नाहीये. गार्डनच्या अशा बऱ्याच काही सुविधा राहिलेल्या आहेत, त्या आम्ही पूर्ण करू. साई जसं उदाहरणार्थ साई पार्क गार्डन असेल किंवा एन सिक्स मधलं एक शुभश्री मधलं असेल, या आमचं एक एवढं एक विजन आहे.
महिलांसाठी महिलांसाठी लाडक्या बहिणीसाठी
लाडक्या बहिणीसाठी शासनाने जी योजना आणलेली आहे माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना, ती आम्ही हे करतोच आहे. जसं राशन कार्ड आहे, संजय गांधी निराधार आहे किंवा पंतप्रधान हे आहे, या सगळ्या योजना आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचत आहे.
शहराला आठ आठ दिवस पाणी येत नाही.
शहराचं हे आमच्या सिडकोला पाचव्या दिवशी पाणी आहे.
पाचव्या दिवशी अजून तुमची काय इच्छा आहे?
हा,
काय सुधारणा करायची?
आमच्या आता ज्या पाच दिवस पाणी आहे ते कमीत कमी सिडकोला एक दिवस पाणी आड मिळावं.
तुमचे जे मतदार आहे त्या मतदारामध्ये तुम्ही जे फिरताय त्या लोकांचा तुम्हाला कसं पैसा भेटतो?
हा, मतदारामध्ये आम्ही जे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये फिरतोय, नागरिकांचा मतदारांचा एवढा मोठा उत्साह आहे की शंभर टक्के चारीच्या चारी उमेदवार धनुष्यबाणाचे विजय होणार आहे.
विरोधक तर तुमच्याकडे काही टीका करते, आम्हीच काम करू म्हणून आमचं
पण तीस वर्षामध्ये शिवसेनेचा इथे एकही नगरसेवक निवडून आलेला नाहीये भाजपच्या, ज्याच्याकरून, कारण की आतापर्यंत हे पंचवीस वर्ष तीस वर्षापासून हे सेनेचेच नगरसेवक आहे. हे आविष्कार असो, सेना तीस वर्षापासून लढलेली आहे. एन सिक्स असो, तीस वर्षापासून शिवसेनेचा नगरसेवक आहे. एना दहा तीस वर्षापासून शिवसेनेचा नगरसेवक, वैशाली नगर हा नगरसेवक हा पण एमआयएमचा जरी असला तर या या प्रभागामध्ये चारीच्या चारी नगरसेवक धनुष्यबाणचे निवडून येणार आहे.
आम्हाला आम्ही म्हणताय आमच्या उमेदवाराला धमक्या देत आहे म्हणे, मागे
आम्हाला धमकी आम्हाला त्यांना धमकी द्यायची गरज नाही. त्यांच्याकडे कार्यकर्तेच राहिले नाही तर धमकी कोणाला द्यायच्या? त्यांच्याकडे उमेदवारच राहिले नाही तर धमक्या द्यायच्या कोणाला? त्यांचं काहीच नाही.
भाजप म्हणतं आमचाच महापौर होणार.
हा,
भाजप म्हणतोय आमचाच महापौर होणार.
भाजप अठ्ठ्याऐंशी पासून तर आजपर्यंत शिवसेनेचाच महापौर झालेला आहे. यावेळेस पण छत्रपती संभाजीनगर भगवा आणि शिवसेनेचाच महापौर होईल.
तुमची युती तुटाचं कारण काय?
हा,
युती तुटाचं कारण काय?
तो मोठा विषय आहे.